जय जय रघुवीर समर्थ.
शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे, रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः. नमस्कार रसिक श्रोते हो, तुम्हा सर्वांच्या हृदयस्थ आत्मारामाला मनापासून प्रणाम करते. आज मनोबोध या मालिकेमध्ये मनाचे श्लोक क्रमांक 51 ते 55 यावरती आपण निरूपण ऐकणार आहोत. आजचा भाग मनोबोधचा 11वा भाग आहे आणि तुम्हा सर्वांच्या कृपाशीर्वादाने, प्रभू श्री रामचंद्रांच्या कृपाशीर्वादाने आणि अर्थात सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज यांच्या कृपाशीर्वादाने इथपर्यंतचा पल्ला मी गाठू शकलेले आहे. समर्थांची कृपा आहे आणि तुम्हा सर्वांचे आशीर्वाद आहेत. 46व्या श्लोकापासून समर्थांनी श्रेष्ठ हरिदास कोण आहे, उत्तम भक्ताची लक्षणं काय आहेत हे सांगायला सुरुवात केली आहे. भक्त कसा असावा याची पात्रता समर्थ सांगतात. मदे मत्सरे सांडिली स्वार्थबुद्धी, प्रापंचिक नाही जयाते उपाधी, सदा बोलणे नम्र वाचा सुवाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. ज्याने अहंकार, मत्सर आणि स्वार्थाचा त्याग केलेला आहे, ज्याला प्रपंचातील कोणत्याही गोष्टीचे पाश नाहीत, बंधनं नाहीत आणि ज्याचं बोलणं नेहमी नम्र आहे, असा भक्त या जगी धन्य होतो. आता हे वाचल्यानंतर अनेकांना जरा बुचकाळ्यात पडायला होईल, कारण मला सांगा, स्वार्थ कोणाला सुद्धा सुटलेला आहे का? तर अजिबात नाही. अहंकार तर या कलियुगातला मातब्बर खेळाडू असा म्हणावा. मत्सर तर प्रत्येकामध्ये काठोकाठ भरलेला असतो आणि सध्या तर सरळ बोलण्याची रीतच राहिलेली नाही. मग आम्ही भक्त कसे बरं होणार? या कलियुगामध्ये आम्हाला जर प्रभू श्रीरामांचं भक्त व्हायचं असेल, श्रीकृष्णाचं भक्त व्हायचं असेल, कोणत्याही देवाचं भक्त व्हायचं असेल, सद्गुरूंचं भक्त व्हायचं असेल, तर कसं वागावं? स्वार्थ असावा पण दुसऱ्याचं नुकसान करून आपल्या यशाचे इमले कधीही बांधता येत नाहीत हे माणसानं लक्षात ठेवावं. असा स्वार्थ असावा म्हणजे माझं नुकसान होत नाही आहे आणि मी इतरांचं नुकसान तरी करत नाही आहे ना, याला स्वार्थ म्हणायचं. आता अहंकार म्हणजे काय, तर स्वतःचाच शत्रू. मी, माझ्यामुळे, माझ्यासाठी, अहो मी आहे म्हणून. हा जो मी आहे ना, हा माणसाने जर कमी केला तर आयुष्यातल्या अनेक गोष्टी सोप्या होतात. मुळात अभिमान असावाच, राष्ट्राचा असावा, संस्कृतीचा असावा, पण अहंकार मात्र कधीही नसावा. अनेकांकडे काहीही नसतं पण उगाचच मोठेपणाचं आवडतात. पैसा, मानमरातब, श्रीमंती, पद, प्रतिष्ठा याचा कधीही अहंकार नसावा. कारण काय आहे, या गोष्टी सगळ्या ज्या आहेत त्या शाश्वत नाही आहेत. पैसा आज आहे, कदाचित उद्या खिसा रिकामा असेल. मान मरातब, आज सगळेजण मान देत आहेत, पण 5 वर्षानंतर कोणी तुम्हाला विचारेल का? आपण राजकारणामध्ये किंवा अगदी व्यावहारिक जगामध्ये या गोष्टी बघतच असतो. श्रीमंती कधी येते कधी जाते. श्रीमंती लक्ष्मी, जर ती श्रीमंती जर योग्य मार्गाने आली नाही तर कदाचित ती सुद्धा श्रीमंती निघून जाते. पद, आज जर मी ज्या पदावरती आहे, आज कदाचित मी प्राचार्य आहे, आज कदाचित मी अध्यापिका आहे, काही असेल तर उद्या ते पद जाणार आहे. काही काळानंतर, रिटायरमेंटनंतर ते पद कोणाला तरी मिळणार आहे. आणि प्रतिष्ठा तर काय, प्रतिष्ठा म्हणजे आळवावरचं पाणी आहे. आज कदाचित तुम्हाला प्रतिष्ठा असेल, पण एखादं वाईट वक्तव्य करून बघा, आज आपण बघतो सगळीकडे, तर ते प्रतिष्ठा तुमची क्षणात धुळीस मिळायला वेळ लागत नाही. आणि त्याच्यामुळे या सगळ्यांचं जे मूळ आहे ते म्हणजे अहंकार आहे. आणि हा अहंकार कधीही नसावा. भगवद्गीतेमध्ये जी आसुरी संपदा 16व्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेली आहे, त्याच्यामध्ये अवगुण क्रमांक 1 जो आहे तो म्हणजे अहंकार आहे. अहंकारं बलं दर्पं कामं क्रोधंच संश्रितः असं भगवंत म्हणतात. बघा, एखाद्याच्या आयुष्यात काहीही चांगलं झालं ना की आम्हाला त्या व्यक्तीविषयी थोडासा का होईना पण मत्सर वाटायला लागतो. आणि ही आजची स्थिती आहे, म्हणजे कलियुगातली ही प्रत्येकाची स्थिती आहे, कोणीही नाकारू शकत नाही. तुम्ही असा किंवा मी असा काय, माणूस म्हणून जन्माला आल्यानंतर या अनेक गोष्टी जे षड्रिपू आहेत ते माणसाला हे आपसुकच येत असतात. म्हणजे अगदी उदाहरण द्यायचं झालं तर अमुक व्यक्तीच्या मुलाला म्हणजे सरकारी नोकरी लागली, तिची मुलगी काहीतरी UPSC MPSC या परीक्षा क्रॅक केल्यानंतर पुढे गेली, असं कोणाला समजलं की लगेच तोंडून वाक्य येतं. काय येतं? माहिती आहे कशी लागली येते, वशिला लावला असेल, नाही तर भरले असतील लाखो रुपये. ही भावनाच आपल्या मनामध्ये प्रथम येते आणि हीच भावना मग मत्सराला उत्पन्न करत असते.
हल्ली जर आपण बघितलं, जरा तुम्ही कुठल्याही मार्केटमध्ये जाऊन बघा, पार्किंगवरनं भांडायला लागतात लोक. जरा बाजूला सरका म्हणायची सुद्धा पंचायत झाली आहे, कारण लोकांच्या जिभेवरती ताबा राहिलेला नाही आहे. म्हणजे खाण्यात तर अजिबातच नाही आहे, पण बोलण्यावर सुद्धा राहिलेला नाही आहे. अहो बाहेरचं राहू द्या हो, आपण घरात सुद्धा कधी हसून प्रेमानं नम्रतेनं बोलत नाही. मग अध्यात्माच्या वाटेवर चालताना या सगळ्या गोष्टी आपल्याला बदलाव्या लागतील, आपल्यामध्ये परिवर्तन घडवून आणावं लागेल. किंबहुना परमार्थाच्या मार्गावर आल्यानंतर आपसुकच आपल्यामध्ये बदल व्हायला लागतो आणि आपण त्या सर्वोत्तम भगवंताचे उत्तम दास होतो, भक्त होतो. आणि हेच समर्थांनी आपल्याला सांगितलेलं आहे. पुढे बघूयात. क्रमी वेळ जो तत्वचिंतानुवादे, न लिंपे कदा दंभवादे विवादे, करी सुख संवाद जो उगमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. मनाच्या श्लोकामधील माझ्या आवडीचे जर काही श्लोक कोणते आहेत असं जर कोणी मला विचारलं तर त्यातला एक श्लोक हा असेल, कारण मला हा श्लोक खूप आवडतो. बघा ना, काय सुंदर सांगितलेलं हो तत्वज्ञान समर्थांनी. माणसाला फावला वेळ मिळाला की त्यानं तो सत्कारणी लावावा. किती छान आहे. हल्ली आपण तो मोबाईल बघण्यात घालवतो, काहीतरी व्हिडिओ बघण्यात घालवतो, पण त्यातही आपण जर काही बरं बघितलं, म्हणजे एखादं कीर्तन व्याख्यान ऐकत असू किंवा एखादा अभ्यास जर तुम्ही करत असाल तर तो करण्यासाठी मोबाईलचा वापर जरूर करावा आणि तो वापर तसा करणं उपयुक्तही आहे. पण समर्थ इथं वेळेचं महत्त्व आपल्याला विशद करताना वेळ हा तत्वचिंतनामध्ये घालवावा असं आवर्जून सांगतात. बघा, वेळेचं बहुमूल्य जे गोष्ट आहे, बहुमूल्य वेळ आहे आणि जी एकदा आपल्या हातातनं गेली की पुन्हा परत येत नाही. म्हणून नित्याची कर्म पार पाडल्यानंतर जो काही उरलेला वेळ मिळतो तो माणसानं वाचन, मनन, चिंतन, लेखन करण्यामध्ये घालवावा. पूर्वी ना दूरचित्रवाणी अर्थात टीव्हीवरच्या मालिका पाहण्यात अनेक स्त्रियांचा दिवसभरातला म्हणजे साधारण 50% वेळ जात होता. आता ही जागा मोबाईलने घेतली आहे. किशोर अवस्थेमध्ये उरला वेळ आपला खेळण्यात जातो. तारुण्यावस्थेमध्ये आपण येतो त्यावेळेला आपण आपले जे काही प्रापंचिक कर्म आहेत त्याच्यामध्ये आपण आपलं बराचसा वेळ जातो. म्हणजे नोकरी, व्यवसाय, काही मुलं बाळं असतील त्यांचे शिक्षण असतील, या सगळ्यामध्ये आपला तारुण्य अवस्थेतला काळ जातो. आणि मग उरतो कोणता काळ आपल्या हातामध्ये, तर वृद्धापकाळ. मग हा काळ मिळाल्यानंतर तो घरातल्या सून काय करते किंवा अमुक शेजारीण काय करते, हे सगळं करण्यामध्ये आपला जो उरलेला वेळ आहे, जो आपण परतीचा काळ म्हणू आपण त्याला, तर हा वेळ इतर ठिकाणी घालवण्यापेक्षा तो उत्तम ग्रंथ वाचनामध्ये आणि श्रवणामध्ये घालवावा. आपल्या ध्येयासाठी कार्य करण्यामध्ये वेळ घालवावा. काही माणसांना ना खूप वेळ असतो, पण त्याचा उपयोग ते काय करतात, इतरांची उणीदुणी काढायला करतात. पण बुद्धिवान लोक जे असतात ते अशा फंदामध्ये पडत नाहीत.
किंबहुना जिथं वाद आहे तिथं शहाणे लोक जातच नाहीत. आणि याला एक समर्पक सुभाषित आहे, काव्यशास्त्र विनोदेन कालो गच्छति धीमताम व्यसनेन च मूर्खाणाम निद्रया कलहेन वा. मूर्ख लोकांचा वेळ झोपा काढण्यात किंवा इतरांशी वाद घालण्यात जातो. बुद्धिवान किंवा शहाणे लोक जे असतात ते मात्र काहीतरी संगीत ऐकतात, काहीतरी नाटक पाहतात, ग्रंथवाचन करतात, हसत खेळत आयुष्याचा आनंद घेतात. थोडक्यात काय, तर जो वादापासून लांब राहतो आणि भगवंताच्या परमतत्वाबद्दल जो चर्चा करतो, ज्याचं मनन करतो, तोच भगवंताचा दास आहे. आता या श्लोकामध्ये समर्थांनी वेळेचा सदुपयोग सांगितलेला आहे. आणि हा श्लोक मला असं वाटतं की शाळेमध्ये केवळ विद्यार्थ्यांनी पाठांतर करून उपयोग नाही आहे. आज बऱ्याच शाळांमध्ये आपण जर NEPचा अभ्यास केला, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी अर्थात राष्ट्रीय शैक्षणिक धोरण, याचा जर आपण अभ्यास केला, काही शिक्षक जर हा व्हिडिओ ऐकत असतील तर त्यांनी जरूर ध्यानात ठेवावं की मनाचे श्लोक किंवा भगवद्गीता काय, हे श्लोक जे आपल्याला शासनाने दिलेले आहेत म्हणजे शैक्षणिक धोरणामध्ये, तर काहींना असं वाटतं की बरेच लोक ज्यावेळेला मला भेटतात, शिक्षक भेटतात, तर कशासाठी याची काय गरज आहे हो, नुसतं पाठांतर करून घ्यायचं, चार श्लोक शिकवायचं झालं, असं करू नका. हे श्लोकाचं महत्त्व त्या विद्यार्थ्यांना आत्ता कळणार नाही आहे. तुम्ही ते श्लोक नुसते पाठांतर करून घेऊ नका, तर त्याचा मतितार्थ, गर्भितार्थसुद्धा त्या विद्यार्थ्यांना समजावून सांगा, जेणेकरून त्यांना पुढच्या आयुष्यामध्ये हे श्लोक आठवल्यानंतर अरे आपण शाळेमध्ये हा श्लोक म्हणत होतो आणि त्यावेळेला त्यांनी सांगितलेलं होतं, तसं ते त्या पद्धतीनं त्यांच्या वर्तनामध्ये बदल तुम्हाला दिसायला लागतील. आणि म्हणूनच येणारी पिढी, त्या पिढीचं <coughs> जर जीवन समृद्ध आणि शिस्तबद्ध व्हायचं असेल तर या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. पुढे जाऊयात. सदा आर्जवी प्रिय जो सर्व लोकी, सदा सर्वदा सत्यवादी विवेकी, न बोले कदा मिथ्यवाचा त्रिवाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. आपण लोकांचे आवडते प्रिय होण्यासाठी काय करावं याच्यासाठी समर्थ उपाय सांगतात. जो इतरांशी प्रेमाने बोलतो, संयमाने वागतो, नम्रतेने वागतो, त्याच्याशी बोलण्यासाठी लोक कायम आतुर असतात. बघा, काही कुणाला न देता, कुणाकडून काहीही अपेक्षा न करता फक्त लोकांची विचारपूस करा. जाता येता तुम्हाला एखाद्या काकू भेटल्या, काय काकू कशी आहे तब्येत, बरी आहे ना, असं नुसतं विचारा. त्यांची सुखदुःख ऐका आणि काय होतं, लोकांना बरं वाटतं. आणि ही देवघेव फक्त शब्दांची नसते, तर ती भावनांची असते. हल्ली काय झालं ना की लोक ऐकत नाही आहेत, तर काय करतात, ऐकवतात.
म्हणजे शोकांतिका आहे की सकाळी फिरायला गेल्यानंतर मला माझा एक अनुभव सांगते की मला एक आजी भेटायच्या आणि त्या एक दोनदा भेटल्यानंतर मला त्यांनी ऐकवलं की त्यांची जी काही सुखदुःख आहेत ती, आणि मग रोज भेटायला लागल्या. रोज भेटायला आल्यानंतर त्या माझ्या हात धरायच्या आणि एका ठिकाणी कट्ट्यावरती आम्ही बसायचो आणि मग सांगायच्या की त्याच्या घरातल्या काही सदस्यांविषयी सांगायच्या, त्यांच्या तक्रारी सांगायच्या, शारीरिक तक्रारी असतील आणि काही चांगलंसुद्धा ऐकवायच्या बरं का. म्हणजे पंढरपूरला जाऊन आले बघ आणि मला तिथं असा अनुभव आला, आळंदीला गेले, किंवा त्यांच्या ज्या काही ओव्या आहेत त्या म्हणून दाखवायच्या. आणि मी एकदा माझ्या यजमानांना असं विचारलं की का बरं त्या काकू मला भेटल्या की सगळं सांगतात आणि सकाळच्या वेळेला, तर माझ्या मिस्टरनी जे उत्तर दिलं ते मला फार म्हणजे वेगळं वाटलं की ते म्हणाले की त्या काकू किंवा काही महिला आहेत त्या येतात आणि मला अनेक गोष्टी सांगत असतात, त्याचं कारण म्हणजे मी कोणती प्रतिक्रिया त्याच्यावरती काहीच देत नाही आहे. तर माझे मिस्टर मला असं म्हणाले की you are a good listener, की तू ऐकतेस लोकांचं, कोणती प्रतिक्रिया काहीही न देता केवळ समोरच्याचं ऐकून घेणं म्हणजे त्या व्यक्तीला आपण नकळतपणे आनंद देत असतो. अरे बाबा, माझं कोणीतरी ऐकणार या जगामध्ये आहे, कोणीतरी माझं सुखदुःख ऐकलं बरं का. आणि म्हणून भक्त जो असतो तो सदैव सत्यवादी म्हणजेच खरं बोलणार असतो आणि विवेकी असतो, म्हणजे विचारपूर्वक कृती करणारा असावा, कधीही खोटेपणाचा अंगीकार करणारा नसावा. बघा, एखाद्याचं भलं होत असेल ना तर ते असत्यपणात किंवा ते खोटं बोलणं पाप ठरत नाही असं शास्त्र सांगतं, शास्त्रवचन आहे. पण म्हणून त्याचा अतिरेक आपण करायचा नाही आहे. म्हणून उठलं सुटलं आपलं काही खोटं बोलायचं अजिबात नाही. खरं तर ही व्याख्या केवळ भक्तांसाठी नाही तर व्यावसायिक जगतामध्ये सुद्धा आपल्याला लागू पडते. निष्ठावंत असणं हे खऱ्या भक्ताचं द्योतक आहे. <clears throat> पुढे जाऊयात. सदा सेवी आरण्य तारुण्य काळी, मिळेना कदा कल्पनेची निमेळी, चळे नामनी निश्चयो दृढ ज्याचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. नेहमी एकांतवासामध्ये राहून ईश्वरचिंतन जो भक्त करतो आणि परमेश्वराबद्दल कल्पनेच्या गोंधळामध्ये जो पडत नाही, ज्याची परमेश्वराशी असीम श्रद्धा असते, विश्वास असतो, तोच ईश्वराचा सर्वश्रेष्ठ दास समजावा असं समर्थ म्हणतात. बघा, तारुण्याचा काळ ना जरा खूप नाजूक असतो, कारण या काळामध्ये ना वाईट संगतीचा प्रभाव मनावर होण्याची दाट शक्यता असते.
एकांतामध्ये माणूस जितका एकाग्र होतो तितका तो माणसांमध्ये होत नाही. हल्ली आपण पाहतो की तरुणांसमोर खूप प्रलोभनं आहेत. मोबाईल आहे, अनेक प्रकारची व्यसन आहे, कुसंगती आहे, व्याभिचार आहे. अशा अनेक प्रलोभनांनी तरुण वर्ग मानसिकरित्या खचतो, दुःखाच्या खाईत लोटला जातो. पण यासाठी एकांतवास समर्थ सांगतात. आता एकांतवास म्हणजे काय, तर जंगलामध्ये जाऊन राहणं म्हणजे एकांतवास नव्हे बरं का, तर नकारात्मक विचारांच्या आणि आपल्या ध्येयामध्ये अडथळे आणणाऱ्या लोकांपासून लांब राहणं म्हणजे एकांतवास अशी माझी व्याख्या आहे. खरं तर ईश्वराला ज्याला ईश्वराचा सहवास आहे तो भगवंत माझ्यासोबत आहे अशी जाणीव एकदा झाली की एकांतवास कुठला हो, तुम्ही भगवंताच्या सोबत आहात आणि भगवंत तुमच्यासोबत आहे त्याला. आणि मग एकांतात राहत नाही तुम्ही, तर तुम्ही द्वैतामध्ये राहता, कारण भगवंत तुमच्यासोबत असतो. आणि असा भक्त जो आहे तो सुखी आहे. नसे मानसी दुष्ट आशा दुराशा, वसे अंतरी प्रेम पाशा पिपाशा, ऋणी देव हा भक्तिभावे जयाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. ज्याच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारच्या दुष्ट आशा नाही आहेत, जो प्रेमाने देवाला प्राप्त करण्याची तळमळ ज्याला आहे, असाच भक्त आणि अशाच भक्ताचा देवही ऋणी होतो. भगवंताला कसं प्राप्त करावं तर भक्तीने, आणि भक्ती प्रेमात असते. आणि प्रेम असेल ना तरच तुमच्यामध्ये भक्ती निर्माण होणार आहे. जे जनाबाईनं पांडुरंगाला प्रेमानं, जनाबाई पांडुरंगाशी प्रेमानं भांडायच्या, धरीला पंढरीचा चोर गळा बांधून या दोर, भगवंताच्या गळ्यामध्ये जनाबाईने आमच्या प्रेमाची भक्तीची दोरी टाकली आणि त्या प्रेमाच्या भक्तीच्या दोरीने त्या पांडुरंगाला जनाबाईंनी बांधून ठेवलं. जनाबाईसारख्या संतांनी अशी दोरी, जी प्रेमाची दोरी आहे, भक्तीची दोरी आहे, ती भगवंताच्या कमरेला, भगवंताच्या गळ्यामध्ये बांधली, म्हणून देवही त्यांच्यासाठी धावून आलाच ना. म्हणून ते संत धन्य झाले. भगवंताच्या भक्तीचा झरा अखंड वाहत राहिला पाहिजे आणि तो मनामध्ये, प्रेमामध्ये, आपल्या कर्मामध्ये सुद्धा पाहिजे. कर्मामध्ये शुद्धता असली की कोणत्याही नित्यनियमाशिवाय भगवंत उभा राहतोच. बऱ्याच जणांना असं वाटतं की आम्ही कर्मकांड केली म्हणजे भगवंत आमच्यासाठी उभा राहील का, आम्ही एवढा जप केला म्हणजे भगवंत प्रसन्न होईल का? तुम्ही जप जाप्य करा, कर्मकांड करा, पूजा अर्चा करा, पण मनात भाव जो आहे तो शुद्ध असायला हवा. कारण शुद्ध भावनेनं जे काही आपण करतो ते इतकं निर्मळ असतं की ते अगदी भगवंतापर्यंत सहज पोचतं. त्याच्यासाठी तुम्हाला फार काही आटापिटा करावा लागत नाही. म्हणून आपल्याकडे हरिपाठामध्ये म्हटलेलं आहे की देवाची द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्तिचारी साधी येल्या. भगवंताच्या समोर कसं उभं राहायचं? क्षणभरच, पण कसं उभं राहायचं आहे? तर देवाची द्वारी उभा क्षणभरी, आणि तो क्षण साधता आला पाहिजे. प्रेमानं, आर्ततेनं भगवंताला आळवा, त्याला हाक मारा, तो धावून आल्याशिवाय राहत नाही. कारण भगवंताचं आपल्या भक्तांवरती असीम प्रेम आहे, हे आपण पाहिलेलं आहे अनेक ग्रंथांमधनं. आणि म्हणूनच या पंढरीच्या वारीसाठी सुद्धा अशीच हाक आपल्या हृदयातून आली पाहिजे. काही जणांना, माझ्यासारख्या लोकांना, अनेक लोक आहेत की त्यांना वारीमध्ये जाता येत नाही आहे, इच्छा मात्र खूप आहे की अशा वारीमध्ये जायची, पण प्रापंचिक कर्म असतात, आपली काही जबाबदारी असतात, आपली काही कर्तव्य असतात, ती पार पाडण्यासाठी आपल्याला थांबणं खूप गरजेचं असतं. आणि ही खरं तर कर्माची जी पूजा आहे तीच भगवंताला प्रिय आहे. आणि म्हणून अशा वारीसाठी, अशा भगवंतासाठी जर आपण घरी राहूनसुद्धा, जिथे आहे तिथूनसुद्धा जर भगवंताला मनापासून प्रणाम केला, तीसुद्धा आपली वारीच ठरू शकते. त्याच्यामुळे पुन्हा भेटूया मनोबोधच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय जय रघुवीर समर्थ.